हदगावचा नगराध्यक्ष कोण होणार? हदगाव नगर परिषदेवर कोणत्या पक्षाचा झेंडा फडकणार? हदगाव नगर परिषदेच्या निवडणुकीत रंगत येणार आहे. शिवसेनेचे आमदार बाबूराव कोहळीकर आणि उद्धव ठाकरे सेनेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर दोघेही हदगाव तालुक्याचेच आहेत. त्यामुळे त्यांच्यासाठी ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची आहे. माजी खासदार सुभाष वानखेडे यांची कन्या रोहिणी वानखेडे शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. काँग्रेसने हदगावमधील सुपरिचित सोनुले कुटुंबाला नगराध्यक्ष पदासाठी संधी दिली आहे. राष्ट्रवादीचे दोन्ही गट इथे एकत्र निवडणूक लढवत आहेत, तर वंचित बहुजन आघाडीने केवळ नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार दिला आहे. या सर्व उमेदवारांमुळे आणि विद्यमान आमदार, खासदार आणि माजी खासदार आणि राजकारणातील प्रतिष्ठित घराण्यांमुळे हदगावची ही निवडणूक अत्यंत रंगतदार आणि अटीतटीची होणार असे चित्र दिसत आहे. महाविकास आघाडी न झाल्याने खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी ठाकरे गटाकडून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासह सर्व उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी सीमा घाळप्पा या निवडणूक रिंगणात आहेत. आघाडी होण्यासाठी खासदार रवींद्र चव्हाण आणि इतरांसोबत बैठक झाली होती. आघाडी करण्याचे ठरलेही होते, पण हुंड्या वाचून सोयरीक मोडण्याचा प्रकार झाल्याचे खासदार आष्टीकर म्हणाले. आमचा अजेंडा चांगला आहे, आमचे काम चांगले आहे, म्हणून आम्हाला निवडणूक जिंकण्यासाठी काहीच अडचण नाही. दोन्ही राष्ट्रवादी हा केवळ सेक्युलर मते फोडून भाजपाला फायदा व्हावा यासाठी एकत्र आल्याची टीकाही खासदार आष्टीकर यांनी केली.
नाही, आमची एकदम चांगली तयारी आहे. हदगावमध्ये अतिशय चांगली परिस्थिती आहे आमची आणि आम्ही शंभर टक्के हदगाव नगरपालिका जिंकू. नाही, झालेलंच होतं, बोलणं झालेलं होतं. मी स्वतः आणि रवींद्र चव्हाण, काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, आमचे सर्व जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादीचे सर्व जिल्हाध्यक्ष आणि सर्व नेते, आम्ही सर्वप्रथम बैठक घेतली होती आणि त्या बैठकीत ठरलं होतं की आघाडी होणार. पण त्याच्यानंतर ज्या वेळेस ॲक्च्युअली आघाडी करायचा टाईम आला त्यावेळेस मग म्हणजे हुंड्या वाचून सोयरीक मोडायचा कार्यक्रम त्यांनी केला. नाही काय बघा, तुम्हाला जर कळत असेल, लक्षात येत असेल तर बघा की आता यांनी सगळे सेक्युलर मतं फोडण्याचे आणि बी जे पीला फायदा करून देण्याच्या दृष्टिकोनातून हे काम केलं असं मला वाटते. नाहीतर एरवी काही कारण नाही असं काही करण्याचं. अजित पवार गटाचं जे काय असेल ते तिकडं पश्चिम महाराष्ट्रात असेल, इकडं आमच्याकडे काय आहे? फक्त आता मुस्लिम मतदान तिकडं घ्यायचं, त्याला त्यांचे प्रवेश करून घ्यायचे, मोठे मोठे आमिष दाखवायचे आणि मुस्लिम मतदान किंवा एस सीचं मतदान फोडण्यासाठी ते काम करतायत.
शिवसेनेचे आमदार बाबूराव कोहळीकर यांच्यासाठी ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची आहे.
हो नाही म्हणत इथे भाजपा आणि शिवसेनेने युती केली आहे. माजी खासदार सुभाष वानखेडे यांच्या कन्या रोहिणी वानखेडे यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देण्यात आली आहे. शिवसेना पंधरा जागेसाठी तर भाजप पाच जागांवर लढत आहे. या आधीच्या काँग्रेसच्या सत्तेच्या काळात हदगाव नगर परिषदेच्या कामात शंभर कोटींचा भ्रष्टाचार झाला. केवळ भ्रष्टाचार करणे हेच त्यांचे काम होते असा आरोप माजी खासदार वानखेडे यांनी केला. यावेळी हदगावची जनता सेना आणि भाजपालाच निवडून देईल असा विश्वासही वानखेडे यांनी व्यक्त केला.
आज दहा वर्ष झाली काँग्रेस इथं निवडून आले, शेकडो कोटीचा भ्रष्टाचार, रस्त्यावर रस्ते बांधले, ते रस्ते पूर्ण उखडून गेलेत, नालीवर नाली बांधल्यात, ते नाल्या पूर्ण उखडून गेल्यात. इथं जवळजवळ वॉटर फिल्टरचा पर प्रोजेक्ट इथं मी खासदार असताना आणला होता. या पठ्ठ्यानं अजून त्याला चालूसुद्धा केलं नाही. काय लोकांना, हदगाव शहरातल्या लोकांना माझा शब्द होता की मी बिसलरीचं पाणी पाजवील आणि मी तो आणला, प्रकल्प आणला, प्रोजेक्ट उभा केला, सर्वच केलं, परंतु तिथं मग आमची नगरपालिका इथं आमचा पराभव झाला आणि त्याच्यामुळं आज पाय आजपर्यंत ते वॉटर सप्लाय, वॉटर जे फिल्टर आहे ते बिलकुल हां नाही चालूच केलं नाही, पूर्ण तयार केले पूर्ण, पण चालू केलं नाही. लोक शंभर कोटीचा प्रश्न शेकडो कोटी रुपयाचे इथं कामं दाखवलेत, आजही अस्तित्वात तुम्हाला एकही काम नाही. आता चार दिवसाला आम्ही ज्यावेळेस प्रचाराला बाहेर निघू उद्या, त्यावेळेस लोकांच्या समोर ठेवत की किती पैसा किती आला, यांनी कोणती कामं केले आणि यांनी किती पैसा उचलून खाल्ला हे लोकांना दाखवून देऊ.
काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र लढणार असे पत्रकार परिषद घेऊन जाहीर करण्यात आले असले तरी हदगावमध्ये काँग्रेस आणि वंचितची आघाडी झाली नाही. काँग्रेसने हदगावच्या राजकारणातील सुपरिचित नाव असलेले सोनुले कुटुंबाला नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दिली आहे. इतर सर्व जागांवरही काँग्रेसचे उमेदवार लढत आहेत. मुख्याध्यापिका म्हणून सेवानिवृत्त झालेल्या कुमुद सोनुले ह्या काँग्रेसकडून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. काँग्रेसने गोरगरिबांसाठी केलेल्या कामाची पावती म्हणून हदगावचा मतदार काँग्रेससोबत राहील असा विश्वास उमेदवार कुमुद सोनुले आणि माजी उपनगराध्यक्ष सुनील सोलिंदे यांनी व्यक्त केला.
तसा विचार जर केला तर आम्ही वीस वर्षापासून माझी पूर्ण फॅमिली या काँग्रेस पक्षातर्फे काम करते. काँग्रेस पक्षाने दिलेला जो आमच्यावरचा म्हणजे जो पाठिंबा आहे आम्हाला आणि जो आधार आणि मार्गदर्शन, यामुळे आम्ही यावेळेससुद्धा माझ्यासाठी ही पद मागितलेलं आहे. या पदाचा उपयोग मला माझ्या जनतेच्या कामासाठी करायचा आहे. मुळात ज्या शासनाच्या य ये पूर्ण योजना येतात त्या पूर्णपणे सगळीकडे राबवल्या जातात की नाही हे सगळं पाहणं माझं काम आहे आणि घराघरापर्यंत सर्व काम पोहोचवायचं, सगळ्या जनतेचा विश्वास संपादन करायचा, या सगळ्या ध्येयानुसार मी ह्या कामाला लागलेली आहे.
काँग्रेसचं कार्य असं आहे जनसामान्यामध्ये, गोरगरिबापर्यंत काँग्रेसने कामं केलेली आहेत, त्याचीच आम्हाला पावती मिळेल. आम्ही त्यांच्यापेक्षा केव्हाही आम्ही चांगलंच वर्क म्हणजे काम करू शकेल.
हदगावमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शरद पवार गट एकत्र आले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी शरद पवार गटाच्या वर्षा देशमुख यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर इतर पाच जागा शरद पवार गट लढत आहे. पंधरा जागांवर अजित पवार गटाचे उमेदवार लढत आहेत. हदगावच्या नागरिकांना आता घराणेशाहीचा कंटाळा आला आहे, त्यामुळे सामान्य चेहऱ्याला मतदार संधी देतील असा विश्वास नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार वर्षा देशमुख यांनी व्यक्त केला.
आम्ही काय सर्वसामान्य आहोत, मी सगळ्यांना नेहमीच भेटणारी आहे, त्यामुळं त्यांनाही वाटायला हे सामान्य चेहरा आहे. आम्हाला आता घराणेशाहीचा आणि त्यांच्या आश्वासनाचा अगदी वीट आलेला आहे म्हणून सांगितलेलं आहे. आणि तुम्ही सामान्य आहेत, आमच्यामधले एक आहेत, आम्ही तुम्हाला निवडून देऊ. मी पण म्हणले तुमच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला जे काही सोय पाहिजे ते आम्ही करून देऊ. आणि इतके लोक म्हणाले इतके दिवस तुमचा आपला कारभार धाब्यावरून बारवरूनच चालत होता, तुम्ही तरी व्यवस्थित करा.
वंचित बहुजन आघाडीने केवळ नगराध्यक्ष पदासाठी एकमेव डॉक्टर अफशान इरम यांना उभे टाकवले आहे. या सर्व उमेदवारांमुळे आणि आजी माजी खासदार आणि आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागल्यामुळे हदगावची निवडणूक अतिशय रंगतदार आणि अटीतटीची होणार असे दिसत आहे. हदगावचे मतदार यात कोणाला पसंती देणार हे पाहावे लागणार आहे. एम सी एन न्यूजसाठी शेख शहबाद, हदगाव.